नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण एक वेगळ्याच विषयाला हात घालणार आहोत. शापित कुंडल्या म्हणजे काय? कारण पूर्वापारपासून चालत आलेलं आहे, म्हणजे रामायण, महाभारत यामध्ये आपण ऐकलेलं आहे की ऋषीमुनींनी दिलेले शाप किंवा दुर्वासांनी दिलेला शाप, म्हणजे जे काही शाप दिलेले असतात, शाप जेव्हा माणूस देतो त्यावेळेस आत्म्याने तळतळून केलेले उच्चार असं आपण म्हणू शकतो. तर म्हणजे शापित कुंडल्या म्हणजे काय, शाप म्हणजे काय? वराह मिहिरांनी जी कुंडली स्थापन केली, म्हणजे 12 चौकड्यांची जी कुंडली तयार केली, त्याच्यामधून आपल्याला शाप हे कशा पद्धतीने ओळखता येतात याचा आज आपण विचार करणार आहोत. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाभारतामध्ये कृष्णाला गांधारीने शाप दिला होता. पहा, गांधारी ज्यावेळेस महाभारताचं युद्ध शेवटच्या टप्प्यात आलं होतं त्यावेळेस गांधारीने आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधली होती आणि तिच्या डोळ्यामध्ये इतकं तप होतं. तर ती आपल्या मुलाला म्हणजे दुर्योधनाला म्हणते की माझ्या या आयुष्यभराच्या तपाचं फळ मी तुला देते की ज्याच्यामुळे तू अमर होशील. म्हणून ती त्याला सांगते की तू जन्मतः जसा होतास तसा तू माझ्या समोर ये. आता दुर्योधन आंघोळ कर आणि माझ्याकडे ये असं सांगते. दुर्योधन जातो, आंघोळ करतो. त्यावेळेस कृष्णाला हे माहीत असतं की गांधारी आपलं सगळं तप दुर्योधनाला देणार आहे, त्यामुळे तो अमर होईल, त्याला मग मारता येणार नाही भीमाला. मग त्यांनी काय केलं की ज्यावेळेस दुर्योधन आंघोळ करून तसाच बाहेर आला पाण्यातून, त्यावेळेस श्रीकृष्ण त्याला म्हणाला की अरे तू असंच काय जाणार आहेस, तू आता मोठा झालेला आहे, जेव्हा जन्मलास तेव्हा लहान होता, त्यामुळे तू असं कर की फक्त तुझा कमरेचा भाग तेवढा झाकून घे. मग दुर्योधन विचार करतो की खरंच आपण जेव्हा लहान होतो तेव्हा गोष्ट वेगळी होती, आता गोष्ट वेगळी आहे. मग तो फुला फुलांची चड्डी घालतो आणि गांधारी समोर जातो. तरी सुद्धा गांधारी त्याला विचारते की तू जसा जन्मला होतास तसाच माझ्या समोर आलायस ना, कारण मी आता माझ्या डोळ्यावरची पट्टी काढणार आहे, म्हणजे त्याच्यामधलं जे तपस सामर्थ्य आहे ते सगळं तुझ्या शरीरावर पडेल आणि तुझं शरीर दिव्य होईल की त्याला कुठलीही इजा होणार नाही आणि मग तुला मृत्यू येणार नाही, असं गांधारी त्याला सांगते. तर तो गांधारीला म्हणतो की हो, मी जसा जन्मलो तसा झालेला आहे, तर तू आता डोळे उघड.
ती जेव्हा डोळ्यावरची पट्टी उघडते आणि दुर्योधनाकडे पाहते त्यावेळेस तिला स्वतःला शॉक बसतो की दुर्योधनाला आपण सांगितलं होतं की त्याचं सगळं शरीर अमर व्हावं किंवा ते मर्त्य होऊ नये म्हणून, कारण एकदा दिव्य दृष्टी पडल्यावर डोक्यापासून पायापर्यंत गांधारी त्याच्याकडे बघते आणि जेव्हा त्याचं शरीर ती पाहते त्यावेळेस ती म्हणते, अरे बाळा तू हे काय केलं, तू का ही फुलाची चड्डी घातली, कारण तेवढाच भाग तुझा मर्त्य झाला. त्यावेळेस दुर्योधनाच्या लक्षात येतं की ही श्रीकृष्णाने केलेली ट्रिक आहे म्हणून. पण आता त्याला काही उपाय नव्हता, कारण जी दिव्य दृष्टी पडायची होती ती एकदाच पडणार होती, त्यामुळे ती पडली आणि त्याचा परिणाम आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालेला. आता ज्या म्हणजे तेव्हा गांधारीने श्रीकृष्णाला युद्ध सगळं संपल्यानंतर श्रीकृष्णाला बोलवून गांधारीने सांगितलं की हे श्रीकृष्णा, तू परमेश्वर आहेस, पण तरी सुद्धा माझ्या कुटुंबाचा अंत कसा होईल हे तू पाहिलेलं आहेस. तर आता ज्याप्रमाणे मी आणि माझं कुटुंब या 100 पुत्रांना हरवून बसलो आणि त्यांचा तळतळाट मिळालेला आहे, म्हणजे हे मला खरोखर दुःख झालेलं आहे आणि मी तळतळून तुला सांगते की तुझाही वंश त्याच पद्धतीने नाश होईल की ज्या पद्धतीने माझा निर्वंश झाला. श्रीकृष्णाला खरं तर तो परमेश्वर होता, त्याला माहित होतं की यदुवंश कधी ना कधीतरी जाणारच आहे. त्यामुळे श्रीकृष्णाने गांधारीला नमस्कार केला, कारण गांधारी आत्या होती. नमस्कार केला आणि सांगितलं की तुझा हा शाप मी ऍक्सेप्ट करतोय, म्हणजे स्वीकारतोय. आणि श्रीकृष्ण तिथून निघून जातो. जेव्हा तो द्वारकेला जातो त्याच्या त्याच्या नगरीमध्ये, त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये तो शाप असतो. मग हा प्रत्यक्ष परमेश्वराला जिथे शाप मिळू शकतो, तर आपण तर अगदी यत्किंचित माणसं आहोत. आपण तर कितीतरी चुका करतो, आपण किती दुश्मनी करतो, लोकांशी वैर करतो, आणि जेव्हा लोकांच्या तळतळाटातून एखादा शब्द किंवा एखादं वाक्य बाहेर पडतं आणि ते दुसऱ्याला उद्देशून दिलं जातं, त्यावेळेस ते अंतरात्म्यापर्यंत म्हणजे आत्म्यापर्यंत पोचतं आणि त्याला शाप म्हणतात. शाप हा देणाऱ्यालाही आणि घेणाऱ्यालाही तितकाच त्रासदायक असतो. म्हणजे आत्म्याने आत्म्यावर सोडलेलं ते एक शस्त्र आहे, म्हणजे तो शाप. आपण असं म्हणतो की मी जन्मताना काही नाही घेऊन आलेलो आणि मरताना पण काही नाही घेऊन जाणार, पण असं नसतं. ज्यावेळेस आपण जन्म घेतो, आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये पुनर्जन्म मान्य केलेला आहे. म्हणजे मागच्या जन्मात जे आपण कर्म केलेलं आहे, जे संचित कर्म आहे, ते भोगण्यासाठी किंवा फेडण्यासाठी आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि मग आपण असं जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतो की मागच्या जन्मात राहिलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी पुढचा जन्म घेतला जातो. प्रत्यक्षात आपण आता व्यक्ती असतो, जेव्हा रागाने किंवा द्वेषाने दिलेला हा तळतळाटाने जे उच्चार अंतःकरणातून निघालेले ते जेव्हा दुसऱ्याला दुखावतात त्यावेळेस बुमरँग सारखं देणाऱ्याला ही ते भोगावं लागतं आणि घेणाऱ्यालाही तो शाप हा भोगावाच लागतो. म्हणजे या दोघांनाही पुन्हा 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 जन्म घ्यावा लागतो. म्हणजे जर माणूस फक्त माणसाने माणसाला शाप दिला असता तर माणूस मरून गेल्यावर तो शाप संपला असता, पण आत्मा अमर आहे आणि त्या आत्म्याने आत्म्यावर सोडलेलं हे शस्त्र आहे. मग ते शस्त्र पुन्हा पुन्हा आत्मा जेव्हा जन्म घेईल त्यावेळेस तो भोगावा किंवा फेडावा हा लागणारच आहे. म्हणजे देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला पुन्हा हे शाप पूर्ण करण्यासाठी जन्म हा घ्यावाच लागतो. तोपर्यंत ते पिशाच्च योनीमध्ये भटकत असतात. गरुड पुराणामध्ये या संदर्भामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे पहा. म्हणजे जरी आपण काहीही म्हणलो, मग घराण्यामध्ये हा शाप घेऊन आलेले लोक कशा पद्धतीने तो भोगतात किंवा फेडतात. म्हणजे आपल्याला आपल्या घराण्याचा वारसा मिळतो, त्यांचं नाव मिळतं, त्यांची संपत्ती मिळते, हक्कही मिळतात. मग आधीच्या पिढीच्या कर्माचं जे संचित असतं ते आपल्याला भोगावं लागतं. आता काही लोक म्हणतात पहा की आमचेच जर पूर्वज आहेत, माझेच वडील आहेत, माझेच आजोबा आहेत, माझेच पणजोबा आहेत, तर ते मला का त्रास देतील? पण ज्यावेळेस मृत्यू होतो आणि ते मृतात्मा होतात त्यावेळेस तो फक्त आत्मा असतो. मग आत्म्याला हे हा आपला मुलगा आहे, हा आपला नातू आहे, हा आपला पणतू आहे, हे काही कळत नसतं. त्यांना एकच माहीत असतं की हे घराणं आपलं आहे, या घराण्याची परंपरा, वंश परंपरा आपली आहे, तर या घराण्यानेच आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला पाहिजेत. आणि त्याप्रमाणे ते पुन्हा पुन्हा जन्म घेतात. आणि वराह मिहिरांनी जी एक कुंडल्यांची चौकडी तयार केली, म्हणजे कुंडली म्हणजे काय आहे की 12 घरांचा तो एक नकाशा आहे आणि तो नकाशा आपण जेव्हा जन्म घेऊन येतो, जन्म घेतो, प्रत्यक्ष पृथ्वीवर अवतरतो, त्यावेळेस पहिला श्वास घेतल्यानंतर आपलं आयुष्य सुरू होतं आणि मग आपल्याला कुटुंब मिळतं, आई वडील मिळतात, घराणं मिळतं, घराण्याचं नाव मिळतं. म्हणजे तेव्हा जेव्हा आपला जन्म होतो, पहिला श्वास घेतो, त्यावेळेस ते लग्नस्थान असतं. म्हणजे आपला जन्म होतो आणि ते लग्न म्हणजे आपण असतो. हा पहिला श्वास. आणि 12व्या स्थानामध्ये, कारण वराहमिहिरांनी 12 चौकड्या केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्या श्वास घेण्यापासून ते श्वास शेवटचा श्वास जाईपर्यंतच्या सगळ्या कृती त्याच्यामधून आपल्याकडून करून घेतलेल्या असतात. म्हणजे जन्म आणि मृत्यू या काळामध्ये आपण जे जे काही श्वास घेतो, सोडतो, ते उपभोगतो किंवा भोगतो, ते त्या कुंडलीप्रमाणे असतं. कारण जन्माप्रमाणे जन्म ज्या दिवशी होतो त्यावेळेस ग्रहगोलात म्हणजे आकाशात जी ग्रह, तारे आणि नक्षत्र ज्या पद्धतीने असतात त्यांचा विस्तार असतो, तेच घेऊन आपण आपला जन्मकुंडली ही बनलेली असते. आणि ती जन्मकुंडली त्याच जन्मकुंडलीप्रमाणे आपल्याला हे सगळं भोगावं लागतं. म्हणजे कुंडलीतल्याप्रमाणे आपल्या वागण्या बोलण्यावरनं सहज ओळखता येतं. पहा की वराहमिहिरांनी बृहत संहितेमध्ये सांगितलेलं आहे की जन्मलग्नावरनं गुरु, चंद्र, शुक्र, मंगळ, शनी, बुध हे ग्रह क्रमशः कोणत्या कोणत्या लोकातून आलेले आहेत, म्हणजे देवलोकातून आलेले आहेत का पितृलोकातून आलेले आहेत का तिर्यक लोकातून आलेले आहेत का नरलोकातून आलेले, हे सूचित करतात. म्हणजे जेव्हा देवलोकातून म्हणजे जो आत्मा पवित्र असतो तो देवलोकातून येतो, जो पितृलोकातून ज्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण राहिलेल्या असतात तो पितृलोकातून पुन्हा जन्म घेतो. आणि त्या पितृलोकातून आपल्या ज्या इच्छा राहिलेल्या असतील त्याच घराण्यात तो वंशज पुन्हा जन्म घेतो. आणि तिर्यक योनीमध्ये म्हणजे प्राणी, पशु, पक्षी यांच्या योनीमध्ये म्हणजे जे काही आपण संचित किंवा कर्म केलेलं असेल त्याप्रमाणे आपण त्या योनीमध्ये जातो. आणि नरक लोकामध्ये म्हणजे खूप पाप जर केलेली असतील तर नरक लोकांमध्ये मधून आपला जन्म होतो. म्हणजे वराहमिहिरांनी या कुंडलीप्रमाणे आपण कुठे कुठे कसा कसा जन्म घेणार आहोत ते सांगितलेलं आहे. मग गुरु, चंद्र, शुक्र, मंगळ, शनी, बुध हे सगळे कोणत्या कोणत्या लोकातून आलेले आहेत हे आपल्याला त्यांनी वेगवेगळे श्लोक सांगून सांगितलेले आहेत. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने निदान आपण आपल्या घराण्याची जी ही अवस्था होत चाललेली आहे त्याला कारण काय आहे, आपली कुंडली शापित तर नाही आहे ना, हा विचार करायला पाहिजे. कारण ज्या वेळेस प्रत्येक ठिकाणी अपयश येतं किंवा संततीला त्रास होतो किंवा संततीच होत नाही, लग्नच होत नाही, अशा प्रकारचे जेव्हा अडचणी येतात किंवा कुठलंही काम सरळ होत नाही आणि कुणीही संतुष्ट नसतं, अशा वेळेस लोकांनी हा नक्कीच विचार करायला पाहिजे की बृहत् पाराशरी या ग्रंथामध्ये शापांचे एकंदर 14 प्रकार सांगितलेले आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या 14 प्रकारांचा सखोल कुंडल्यांसहित अभ्यास करणार आहोत. तर आत्ता आपण इथे थांबूया. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर जरूर शेअरही करा. आणि जर काही शंका असतील याच्याबद्दल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा, शंका विचारा, तुमच्या शंकांचं नक्की निरसन केलं जाईल. कारण गेल्या कित्येक वर्षामध्ये या शापित कुंडल्यांचा मी रिसर्च केलेला आहे आणि त्या रिसर्चवरून हे 7 पिढ्यांपर्यंतचा रिसर्च करून हा सगळा अभ्यास मांडलेला आहे.